गाणे आवडतात, बंदूक आवडतात.
अरे वा, अ, मग तू विमानात बसला असशील.
हो.
हा, कुणाबरोबर? बाबांबरोबर ना? मग तुझ्या बाबांनी तुला बंदूक पण चालवायला शिकवली असेल.
हो.
कशी चालवतात दाखव. ओ हो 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 हो.
ठो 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 ठो.
अरे वा, अरे वा. आम- मग तुला सैनिक पण आवडत असतील.
हो.
पण त्या दिवशी तर तू त्यांच्यावर थुंकलास, शिव्या घातल्यास.
ते तुमचे सैनिक होते, मला ते चांगले वाटले नाही.
का का?
त्यांनी आमच्या घराची मोडतोड केली, बाबांची प्रयोगशाळा तोडली.
Very bad, very bad. हा, पण आम्ही त्यांना पनिश केलं.
हम्म, चांगलं झालं.
<laughs> बर, आमच्या सैनिकांना तुमच्या त्या घरात अनेक वस्तू सापडल्या. त्यात तुझी खेळणी सापडली, खोटी विमानं सापडली, खोट्या बंदुका सापडल्या. त्या सगळ्या वस्तू आम्ही तुम्हाला इथे परत देणार आहोत.
खरंच तिथे देणार?
हो हो, पण त्या वस्तूमध्ये आम्हाला आणखी एक वस्तू सापडली, ती मात्र ओळखली पाहिजे. ओळखशील?
हो.
ओळख.
ही तर माझ्या बाबांची टोपी.
नक्की? अरे वा वा वा. पण आ, तुझी पण तुला बाबांसारखी देवाची प्रार्थना करता येते?
हो.
पण तुझी आई तर म्हणत होती की तुला बाबांसारखी देव प्रार्थनाच करता येत नाही म्हणून.
नाही नाही, मला येते ना प्रार्थना, तिनेच तर मला शिकवली.
नक्की?
नक्कीच.
हा, मग मला शिकवशील?
हो.
चल शिकव.
माझ्याजवळ माझी टोपी कुठे आहे?
अरे हा, आ, माझ्याकडे आहे ना, ही चालेल?
हो, दे ती टोपी.
अरे वा वा वा, छान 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 छान. आता थोड्याच वेळात आमचे सैनिक तुला तुझी सगळी खेळणी आणून देणार आहेत. हा, चालेल? ओके, चल तू आता खेळायला जा. तरबेज तरबेज आहे.